मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आपल्याला अनेक वेळा असं वाटतं की आपण भूतकाळातल्या गोष्टी आपल्याला आठवतात आणि त्या अनेक वेळा निगेटिव्हच असतात. त्यामुळे आपल्याला त्रास होतो, आपली चिडचिड होते, आपल्याला राग येतो आणि आपण तोच विचार पुन्हा पुन्हा करत बसतो. तर ह्या गोष्टीत फॉल्ट आपलाच आहे, कारण आपणच रिकामं राहतो. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही रिकामे राहाल त्यावेळेला तुम्हाला अशा गोष्टी त्रास देतील. त्यामुळे स्वतःला कशात ना कशात तर गुंतवून घ्या. हा ही गोष्ट प्रॉब्लेम नाही आहे, तर तुम्ही त्याला प्रॉब्लेमसारखं बघताय. खरा प्रॉब्लेम बघायचा असेल तर आता ऑक्टोबर महिना संपत आला तरी पण पाऊस चालू आहे आणि ह्या पावसात म्हणजे काल ज्यांना वाटलं होतं की पाऊस पडणार नाही पण आणि त्यांनी छत्री वगैरे कुठली गोष्ट आणली नव्हती आणि पाऊस मधनंच चालू झाला, त्याच्यामुळं त्या लोकांना कुठे ना कुठं आडोशाला थांबावं लागलं. त्यांची बस लेट झाली, त्यांना घरी जायला उशीर झाला आणि त्यांची तारांबळ उडाली. या बसमधून किंवा वडापने जे लोक प्रवास करतात ह्या लोकांबद्दल माझ्या मनात त्यांची खूप दया येते की ते कसे कसे त्या बस पकडून आपल्या घरी जातात. मग परवा अचानक पाऊस आला आणि सगळ्यांची तारांबळ उडाली, लोकांना घरी जायला वेळ झाला. तर हा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्हाला जे वाटतं आहे की प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम नसून तुमच्या रिकामटेकडेपणामुळे ते विचार मनात येत आहेत. तुम्ही स्वतःला असं काहीतरी गुंतवून घ्या किंवा एखाद्या कामात स्वतःला असं गुंतवून घ्या की तुमच्याकडे असे फालतूचे विचार करायला वेळच उरणार नाही. त्याच्यामुळे स्वतःला नेहमी busy ठेवा, त्याच्यामुळे मनात वाईट विचार येणार नाहीत आणि पॉझिटिव्ह विचार करत जा, त्यामुळे तुमचं आयुष्य सुंदर होईल. धन्यवाद.